काय म्हणणं आहे, हडपसर मतदारसंघामध्ये आता आमदारकीची निवडणूक येत आहे, महिला म्हणून तुमचे काय प्रश्न आहेत आणि काय तुमच्या अपेक्षा आहेत येणाऱ्या आमदाराकडून?
आमच्या आमदाराकडून येणाऱ्या अपेक्षा तर आमच्या नानांकडूनच आम्ही अपेक्षा करतोय, कारण की आमचे नाना तेवढे आहेत आणि करतात सुद्धा.
आत्ताचे आमदार कोण आहेत माहितीये का तुम्हाला?
हो, आता चेतन तुपे.
मग त्यांनी तुमची काय काय कामं?
काहीच कामं नाही केली, आम्हाला दिसले सुद्धा नाहीत ते.
तुम्हाला साधे भेटले देखील नाहीयेत?
नाही, कधीच नाही.
मग परत मग तुम्हाला काही अडीअडचणी आले तर तुम्ही संपर्क कोणाला साधता?
आम्ही नानांना.
नाना तर आमदार नाही.
नाना आमदार
नाना आमदार नसून सुद्धा ते आमदारकीच्या वरची कामं करतायत.
ऑफिसला जाऊन काम करतो.
ते चाहे ज्येष्ठ नागरिक असो की लहान मुलं असो की कुठलेही, इव्हन कुठलेही कामं आमचे नाना करतात.
त्याच्यामुळे मग आता सध्या आमदारकीसाठी तीन चेहरे समोर आहेत, एक चेतन तुपे, प्रशांत जगताप आणि नाना भानगिरे. काय वाटतं, काय अपेक्षा आहेत तुमच्या येणाऱ्या आमदाराकडून आणि कोण वाटतं होऊ शकतं या प्रभागात?
आमचं म्हणणं आहे की आमच्या नानालाच तिकीट मिळावं, आमच्या ह्याच अपेक्षा आहेत. आम्ही बाकी कुणाकडनं अपेक्षा करणार सुद्धा नाही, कारण की आमचे नानाच त्या गोष्टीला तत्पर आहेत करायलाच.
म्हणजे चेतन तुपेंनी आतापर्यंत
नाही नाही.
जर चेतन तुपे उभे राहिले तर
निवडून येऊ
येत नाही, येऊ शकतच नाहीत.
एक सीट का का तुम्हाला असं काय वाटतं की ते?
कारण की जे आता दिसते डोळ्यासमोर ते सगळ्यांनाच दिसायला लागले.
कारण चेतन तुपे देखील महायुतीचे आहेत, नाना भानगिरे देखील महायुतीचे आहेत, मग याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, नानाच का आणि चेतन तुपे का नाही?
नानाच काय, चेतन तुपे आता दिसायला लागले, पहिलं कुठे गेले होते? पहिलं का दिसले नाही, आताच का दिसायला लागले? आणि जे त्यांना जे पुरस्कार मिळाला आहे ते कुठल्या बेसवर मिळाला आहे त्यांना पुरस्कार? हा एक प्रश्न आहे ना, तो आम्हालाच प्रश्न पडलाय, त्यांना कुठल्या बेसवर पुरस्कार मिळालेला आहे.
कारण की आम्ही पहिल्यापासून नाही का राष्ट्रवादीचे.
कोण आमदार म्हणून हवं?
प्रशांत जगताप.
का?
तुतारीमध्ये आणि पहिल्यापासून आम्ही शरद पवारांचे नाही का कार्यकर्ते पहिल्यापासून.
त्याच्यामुळे. पण आता आमदार म्हणून चेतन तुपे आहे, चेतन तुपे पण तुतारीच्या वाटेवर आहे असं म्हटलं जातं.
खूप छान.
चेतन तुपे आणि प्रशांत जगतापांपैकी कुणाला तिकीट मिळणं गरजेचं?
प्रशांत.
प्रशांत.
हो, कारण की इथं कसं प्रत्येक हडपसर मतदारसंघाचा रेकॉर्ड आहे का नाही का, पहिलाच एक गुन्हा असं नाही का डबल डबलला चान्स नाहीये आतापर्यंत रेकॉर्ड आहे नाही का. पहिल्यांदा महादेव बाबर होता, दुसऱ्या वेळेस नाही, योगेश अण्णा झाले, आता प्रशांत दादांना चांगला फोकस आहे.
आवडीचा नेता कोण?
ऍक्च्युली तुतारीमध्ये गेलं तर दोन्ही नाही नेते आवडीचे, चेतन तुपे पण आवडीचे आणि प्रशांत पण, पसंती जास्त म्हणजे हा प्रशांत दादा.
हडपसर मध्ये कोण आमदार हवा? प्रशांत दादा जगताप, नाना भानगिरे, ससाणे आणि
नाही ताई, कसं आहे तिकडे सिलेक्शन कसं होईल, एक तिकीट तुपीला जाणार अजितदादांचं आणि दुसरं काँग्रेसला द्यावं लागेल, कारण बीजेपीने सोडलं, कारण टिळेकरला विधान परिषदेत घेतलं.
पण आता चेतन तुपेच तुतारीच्या वाटेवर आहे असं म्हटलं जातं.
नाही नाही नाही, ते अजितदादाच्याच याच्यावर आहे.
अजितदादांकडे असणार.
आणि ते काँग्रेसला जाणार.
मग तुम्हाला कोण वाटतं इथं कोण व्हावं आमदार?
नाही, होईल हे कोणी पण, पण एक चॉईस सांगितली की सिलेक्शन असं होणार म्हणजे.
पण मग नेता कोण आवडतो तुम्हाला की ज्याने इथं आमदार व्हावं असं वाटतं तुम्हाला?
नाही, आमचं काय आपलं सामान्य माणसं आपण, आपलं काय संबंध नाही.
तुमच्या मतदानानेच होणार आहे. तुमचं मतदान महाविकास आघाडीला की महायुतीला?
नाही, आमचं कसं, आम्ही पवार साहेबांच्या पाठीचे असं आहे.
त्याच्यामुळे यावेळी तुमचं तुतारीकडे, म्हणजे प्रशांत दादा जगतापांना तुमचा कौल म्हणायचा.
नाही, त्याला नाहीच आहे तिकीट काही, म्हणजे असं वाईट नाही बोलत, एक जजमेंट सांगतो आम्ही, कारण नेहमीच अनुभव आहे ना.
ओके. मग पवार साहेबांकडनं कोण उमेदवार असू शकतो?
नाही, तिथे नाही ना, ते त्यांना सोडावं लागेल काँग्रेसला, शिवरकरला जाईल ते तिकीट.
शिवरकरांना जायला.
हा.
महाविकास आघाडीच्या कडे आता आमदार जाणार आहेत चेतन तुपे, परंतु चेतन तुपे यांनी इथे आमदार झाल्यानंतर त्यांनी काही विकासाची कामं केली आहेत का तुमच्या इथे?
हा. या बस ना, नाही केलं आपल्याकडे इकडं.
पण मग इथे कोण काम करतं?
ते नाना भानगिरे.
नाना भानगिरे काम करतात.
नाना भानगिरे.
महायुतीकडनं समजा नाना भानगिरे यांना जर तिकीट मिळालं तर त्यांना मतदान करणार का?
हा, करतात की आमचं ते एरियामध्ये आहे मग ते.
लाडकी बहीण योजना जी आलेली आहे त्याचा कसा लाभ झालेला आहे?
हा.
नाना तुम्हाला सहजासहजी भेटतात का?
भेटतात.
येतात सारखं, काय अडचण असलं.
काय आड अडचण आलं तर येतं ते.
येतात. पण चेतन तुपे तुम्हाला 5 वर्षात किती वेळा भेटले?
हा. नाही भेटलं, आपल्याला माहित नाही मॅडम तेवढं.
अजिबात भेटले नाही.
हा, नाही नाही.
नाना भानगिरे भेटतात?
हा, आपल्या एरियामध्ये इथलंच आहे ना.
ते समजा मतदानाला इथे उभे राहिले तर ते जिंकून येऊ शकतात?
येतो मग जिंकून, मग आपलं ते मदतला कोणचं पण टाइमवर येत आला असतं तर.
आहेच नाही चांगलं तर काय करणार?
का बरं?
काय कामच करत नाही.
मग आता चेतन तुपे तुमचे आमदार, त्यांनी काहीच काम नाही केलं.
इथं हडपसर मध्ये गेले का इथं कुठलं फक्त हे करायचं.
मग आता तुमचा आवडीचा नेता कोण आहे ज्याला आमदारकी मिळावी असं वाटतं?
आता सध्या तर कोणीच नाही आमच्या आवडीत.
प्रशांत जगताप ससाणे यांचं नाव अग्रगण्य आहे.
ससरे साहेब आहेत, ते काम तरी करतात.
मग यावर्षी महायुतीला का महाविकास आघाडीला मग?
बघू आता जे मिळेल ते करू.
म्हणजे जे काम करेल त्यांना मत देणार.
हा.